मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. राज्याच्या राजकारणात कलाटणी देणारी बातमी. मराठीच्या अस्मितेचा मुद्दा सध्या मुंबईत गरम होत असतानाच सध्या ठाकरेंच्या शिवसेनेतून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेचा भाजप सह शिंदे गटाला सर्वात मोठा दणका. बघूया आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. आम्ही आमच्या कुटुंबात कालही शरद पवारांना दैवत मानत होतो, आजही मानतो, पण देशाला मोदींसारखा नेता मिळालाय, देशाची मान जगात उंचावते, तेव्हा त्यांच्या पाठीशी राहायला हवं, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. फेस आयडीद्वारे आधार पडताळणी, नवे ॲप येणार, आधार बाळगण्याचे टेन्शन मिटले, 100% सुरक्षित असल्याचा सरकारचा दावा. नव्या ॲपमुळे गोपनीयतेला प्राधान्य मिळणार. महाराष्ट्रातील निवडणुका कटकारस्थानाने जिंकल्या. काँग्रेस अधिवेशनामध्ये राहुल गांधींचा भाजपवरती थेट निशाणा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठा घोटाळा झाल्याचा काँग्रेसचा थेट आरोप. एसंशी गटाची जी क्वालिटी आहे तीच मुंबईतील रस्त्यांची क्वालिटी आहे. निकृष्ट कामांमुळे रस्त्यांना तडे गेलेत, आदित्य ठाकरे भडकले. पेट्रोल डिझेल 50 रुपये करावे, सिलेंडर 400 रुपयाने कमी करावा, संजय राऊतांची सध्या भाजपकडे रोखठोक मागणी. माजी IPS अधिकारी शिवदीप लांडे यांनी काढला राजकीय पक्ष. बिहारमधील 243 जागांवरती निवडणूक लढवणार हिंद सेना या नावाने नवीन पक्ष. भाजपच्या गडात काँग्रेसचं अधिवेशन. 64 वर्षांनी काँग्रेसचे गुजरातमध्ये राजकीय मंथन, काँग्रेसला नवी दिशा मिळणार. राज्यपालांनी 10 विधेयके अडवली, कोर्ट संतापले, लगेच मंजूर करा. महाराष्ट्रात देखील अशा प्रकारची राजनीती गेल्या 5 वर्षापूर्वी झाली होती, राऊतांचा थेट सवाल. सक्तीने शक्तीपीठ महामार्ग कशासाठी, राजू शेट्टी संतापले. राज्यस्तरीय परिषद शेतकऱ्यांनी दर्शवला शक्तीपीठ महामार्गाला विरोध. भाजपच्या विचारांचे सर्वच लोक राहू केतू, खासदार संजय राऊत यांची कठोर भूमिका, भाजपवरती केली सडकून टीका. राज्यात देशात भाजप अद्दवर होणार. तुळजापूर ड्रग प्रकरणामध्ये आमचा सक्का भाऊ जरी असला किंवा कोणी जरी असेल तर त्याच्यावर कडक कारवाई होणारच, शिवसेनेचे डॅशिंग खासदार ओमराजे निंबाळकर यांची ग्वाही.
राज्यपालांना सर्वोच्च फटकारे. विधेयके रोखून ठेवणाऱ्या तामिळनाडूच्या राज्यपालांची सुप्रीम कोर्टाकडून जोरदार खरडपट्टी. कोर्टाने राज्यपालांचे कान टोचल्याने सगळीकडे खळबळ. घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी आता 5 ब्रास वाळू मोफत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. वाळूबाबतचे नवे धोरण काल झाले अखेर जाहीर. महानगर क्षेत्रातील प्रकल्पांसाठी 4,07,000 कोटींचे करार. विकासाला मिळणार मोठा बूस्टर. मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. 30 लाख रोजगार निर्मित होणार, मुख्यमंत्री. वक्फ कायदा लागू. पश्चिम बंगालमध्ये उद्रेक, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांकडून लाठीचार्ज. चेन्नई, कर्नाटक, इम्फाळ, जम्मू काश्मीरमध्ये निदर्शनं झाल्याची देखील आली महत्वाची अपडेट. न्यायाधीशांवरती आरोप हा न्यायव्यवस्थेचा अपमान. वकील निलेश ओझा यांना मुंबई हायकोर्टाने अखेर झाप झाप झापले. दिशा सालियन प्रकरणात हस्तक्षेप. कुणाल कामराला गद्दार गीतावरून धमकी. शिंदे गटासह पोलिसांना हायकोर्टाची नोटीस. यामुळे सध्या शिंदे गटाला मोठा धक्का. मुंब्र्यातील संतापजनक घटना. अत्याचारानंतर 10 वर्षाच्या चिमुरडीला 6व्या मजल्यावरून फेकले. नराधमाच्या मुसक्या आवळल्या. खाकीतल्या देवदूताने त्याच्या मृत्यूला रोखले. वरिष्ठ निरीक्षक प्रकाश बागल यांच्यामुळे तरुणाला मिळाले जीवनदान. वेळ होती पण काळ आला नव्हता. मोठं मुंबईत कर्तव्य. न्यायाधीशांवरती आरोप हा न्यायव्यवस्थेचा अपमान आहे, असं थेट न्यायालयाने म्हटल्यामुळे मुंबईमध्ये दिशा सालियन प्रकरणाला वेगळं वळण. महापालिका अधिकाऱ्यांविरोधात ठोस पुरावा नाही, हायकोर्टात प्रशासनाची माहिती. कोविड ऑक्सिजन सिलेंडर घोटाळा, महायुतीला बसला सर्वात मोठा दणका. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुंबई विमानतळावरती बसवणार. स्थानीय लोकाधिकार समितीच्या दणक्यानंतर अदानी व्यवस्थापन ताळ्यावर. ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला पुन्हा मोठा विजय. मुंबईकरांचा पाण्याचा प्रश्न तातडीने मिटवा, आदित्य ठाकरे यांची आयुक्तांकडे रोखठोक मागणी. अन्यथा मुंबईत तीव्र असं आंदोलन उभारणार, आदित्य ठाकरे. महायुती सरकारच्या लाल परिवरती डल्ला. इतिहासात प्रथम एसटी कर्मचाऱ्यांच्या अर्ध्या पगाराला लागली कात्री. राहुल गांधी यांची कबुली, दलित, मुस्लिम, ब्राह्मणांमध्ये अडकलो आणि ओबीसींनी आमची साथ सोडली. राहुल गांधींनी अहमदाबाद येथे केलं मोठं वक्तव्य.
सहदेव बेटकर पुन्हा शिवबंधनामध्ये. कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी, मोठा नेता परतल्याने रत्नागिरीत ठाकरेंचं वजन वाढले. उद्धव ठाकरे यांचा भाजप शिंदेवरती जोरदार हल्ला. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे. कोकणात नुसतं पाऊल टाकणार, पदार्पण करणार, कोकणाचा कोपरा कोपरा भगवामय करणार ठाकरे. महायुतीने महाराष्ट्राची वाट लावली. विकास कामांसाठी सरकारी जमिनी विकायला काढल्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत भाजपा महायुतीवरती जोरदार हल्ला. ठाकरे भडकले. राष्ट्रभक्तीचे ढोंग करणारा भाजप क्लीन बोल्ड झाला. पाकिस्तानी मोहसिन नकवीच्या नेतृत्वात आशिष शेलारांची झाली बॅटिंग. मित्रांनो, सध्या देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला जात आहे. उद्धव ठाकरे आणि ठाकरे दोन्ही बंधूंची एक भूमिका आणि भाजपने मनसेला संपवण्याची घेतलेली सुपारी यावरून सध्या राज्याचं राजकारण खूप मोठ्या वळणावरती येऊन पोहोचलंय. यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आणि शत्रू एकच भाजपा अशी स्थिती सध्या मुंबईमध्ये सुरू झाली आहे. यामुळे मनसेला ठाकरेंचा पाठिंबा तर ठाकरेंचा पुन्हा ठाकरेंना पाठिंबा अशा द्वितीय स्थितीमध्ये मुंबईत राजकारण सुरू आहे. आगामी काळात भाजपला हे राजकारण जड जाईल अशी दोन्ही ठाकरे बंधूंनी मतं व्यक्त केली आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊन भाजपला संपवतील का? प्रतिक्रिया द्या.